हॅलो, नमस्कार आणि welcome back to my YouTube channel. माझे सासू सासरे पुण्याला आलेत, सो आमचा असा प्लॅन झाला आहे की आम्ही पंढरपूरच्या दर्शनासाठी जाणार आहे. अ, थोड्याच वेळात आम्हाला तयारी करून निघायची आहे. मी तेवढ्याच वेळात शूट करून घेते आहे. सो मी तुम्हाला थोड्याच वेळात तयार होऊन भेटते. आणि मेन म्हणजे या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हे दाखवेल की पंढरपूरमध्ये आम्ही दर्शन कसं घेतलं, तिथल्या गोष्टी आणि तिथली थोडी सविस्तर माहिती. सो I hope तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघाल आणि एन्जॉय कराल. Bye bye. Hello, मी तयार झाली आहे आणि आम्ही पुण्यावरून पंढरपूरसाठी निघालो आहे. पुण्यावरून पंढरपूरचं अंतर जवळपास एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. सकाळी घरातून निघताना फक्त चहा घेतला होता, काही नाश्ता नव्हता केला. मग आपण इथे नाश्ता करूया. मी आजपर्यंत खूप साऱ्या विठ्ठल कामतमध्ये थांबली आहे, तिथे नाश्ता केला आहे, पण या विठ्ठल कामतचं ॲम्बियन्स खूप चांगलं होतं. जेव्हा पण तुम्ही या रूटवर असाल ना, तर या विठ्ठल कामतला नक्की भेट द्या आणि इथे नाश्ता करा. नाश्ता पण खूप जास्त चांगला होता, सो हे नक्की ट्राय कराल. पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यात स्थित असून असं म्हटलं जातं की आदिलशहाच्या काळात अफजल खानाने याला उद्ध्वस्त केलं होतं, पण पेशव्यांच्या काळात याची पुनर्बांधणी आणि जीर्णोद्धार करण्यात आला. पंढरपूरचं दर्शन हे श्रीकृष्णाच्या मंदिरापासून चालू होतं. विठ्ठल रखुमाईचं दर्शन करण्याआधी भक्त चंद्रभागेत जाऊन स्नान करून पवित्र होतात आणि मग दर्शनासाठी जातात. भीमाशंकरमध्ये उगम पावलेल्या भीमेची उपनदी म्हणजे चंद्रभागा. पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये हिने तीन वेळा अर्धवर्तुळाकार घेतला आहे, म्हणजे चंद्रकोरासारखा आकार आहे हिचा, म्हणूनच हिला चंद्रभागा असं नाव पडलं आहे. पांडुरंग जेव्हा भक्त पुंडलिकांना भेटायला आले होते तेव्हा भक्त पुंडलिक हे आई-वडिलांच्या सेवेमध्ये इतके मग्न होते की त्यांनी एक वीट देऊन पांडुरंगांना त्या विटेवर प्रतीक्षा करण्यास सांगितली. भक्त पुंडलिक यांच्या सेवेला बघून प्रसन्न झालेल्या पांडुरंगांनी त्यांना वरदान मागण्यास सांगितलं आणि पुंडलिकांनी त्यांना म्हटलं की तुम्ही इथेच पंढरपुरात स्थित होऊन जा. पांडुरंगांनी भक्त पुंडलिकांची ही इच्छा पूर्ण केली आणि त्यांना म्हटलं की मी सदैव तुझ्या पाठीशी असेल. म्हणून भक्त पुंडलिकांच्या मंदिराच्या मागच्या बाजूस आपल्याला पांडुरंगांची मूर्ती पाहावयास मिळते. पुंडलिक महाराजांचं दर्शन सर्वप्रथम घेऊन मग भक्त पांडुरंगांच्या दर्शनासाठी जातात. असं म्हटलं जातं की जेव्हा पांडुरंग इथे पहिल्यांदा आले होते तेव्हा ते लाकडी नावेतूनच आले होते, म्हणून इथे लोक लाकडी नावेचाच वापर करतात. या घाटावर वेगवेगळ्या संतांची मंदिरं आहेत. संत जनाबाई, संत तुकाराम, तसेच या घाटाच्या पलीकडे इस्कॉन मंदिर देखील आपल्याला पाहावयास मिळते. असे सांगितले जाते की पुंडलिक महाराजांच्या काळात विटेवर पूर्वमुखी पांडुरंग आणि समोर नदीच्या पात्रात पश्चिम अभिमुखी हरिमूर्ती होती. ते मंदिर आता वाहून गेले, पण त्याचा मोठा चौथरा शिल्लक आहे. त्याला चौफळा असे म्हणतात. वारकरी संप्रदायाच्या घोषवाक्यात पुंडलिका वरदा हरी विठ्ठल असा उल्लेख असतो, म्हणजेच हरी ही तीर्थदेवता आणि विठ्ठल ही क्षेत्रदेवता होय.
महाद्वाराकडे जाताना ग्वालियरचे राजा दौलतराव शिंदे यांच्या पत्नीनी बाराशे पन्नासमध्ये बनवलेलं द्वारकाधीशाचं मंदिर व त्याचं दर्शन होतं. चरण स्पर्शासाठी जवळजवळ तीन ते चार तास भक्त लोक या रांगेमध्ये उभे असतात. हा आहे मंदिराचा पूर्वद्वार, जेथून दर्शन घेतलं जातं, ज्यालाच नामदेव महाद्वार किंवा नामदेव पायरी म्हणतात. याला नामदेव पायरी म्हणायचं कारण म्हणजे इथे नामदेव महाराजांची समाधी आहे. पूर्वी या पायरीवरूनच दर्शन दिलं जायचं, पण इथे समाधी असल्यामुळे आता तो रस्ता बंद करून मागील बाजूने दर्शनासाठी सोडतात. महाद्वाराच्या समोरच्या बाजूला संत चोखामेळा यांची समाधी आहे. असं म्हटलं जातं की संत चोखामेळा गेल्यानंतर त्यांच्या अस्थिसुद्धा पांडुरंगाचं जप करत होत्या, म्हणून त्यांच्या शिष्यांनी इथे त्यांची समाधी बनवली. मंदिरात मोबाईल घेऊन जाण्यासाठी सक्त मनाई असल्यामुळे इथे वेगवेगळ्या ठिकाणी मोबाईल लॉकर्स अवेलेबल आहेत. चरण स्पर्शासाठी जवळपास तीन चार तास लागत असल्यामुळे आम्ही मुखदर्शन घेऊन बाहेर आलो. पण या रांगेमध्ये थांबलेल्या लोकांचं मला खूपच जास्त कौतुक वाटलं. पंढरपूरमध्ये वर्षातून चार मोठ्या एकादशीला यात्रा भरतात. यामध्ये चैत्री, आषाढी, माघी व कार्तिकी एकादशींचा समावेश आहे. यापैकी आषाढी एकादशीला भरणाऱ्या यात्रेत दहा ते पंधरा लाख भक्त सहभागी होतात. त्यापैकी आपणही एक असू का या गोष्टींचा विचार करत करत आमची पावलं परतीच्या प्रवासाला लागली. तुम्हाला माझं पंढरपूर दर्शन कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.